पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. राष्ट्रीय नेते नामदार आठवले साहेब, आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. महायुतीने जागा न दिल्याबद्दल महायुतीच्या नेत्याचा
इंडिया आठवले गट या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रात असलेले माननीय समाज कल्याण न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे सगळ्या देशाचं नेतृत्व करतात. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक स्टेटमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे हे राज्याचं नेतृत्व करतात आणि राज्याचं नेतृत्व करणारा नेता हा खंबीर नेता आहे आणि त्या खंबीर नेत्याच्या नेतृत्वाखालीच सर्व सांगोला तालुका जी कार्यकारिणी आहे, तालुक्यावरती आहे, जिल्ह्यावरती आहे, पश्चिम महाराष्ट्रावरती आहे, या सगळ्या कार्यकारिणीला ॲथोराईज साहेबांचं आणि प्रदेशाध्यक्षाचं पत्र आहे. ही कार्यकारिणी आज जी पत्रकार परिषद घेती ती जाहीरपणे सांगती की बाबा या देशामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, भारतीय जनता party आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांची शिवसेना ही एकी आहे, युती आहे. परंतु तालुक्यामध्ये आजची परिस्थिती अशी आहे की भाजपचा किंवा शिवसेनेचा एकही पदाधिकारी आणि जे प्रमुख प्रमुख नेतृत्व करतात त्यांनी RPIचा कुठलाही विचार न करता या जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीला विचारात न घेता किंवा जागा न देता नगरपालिकेलाही तशीच परिस्थिती होती. त्यामुळं आज या कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्य निर्णय आहे. या निर्णयामुळे जर फरक पडल तर तुम्हाला परत आठवल की बाबा येणाऱ्या आगामी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण यांना जागा दिली किंवा सन्मानानं बोलवलं तरच आपला फायदा होऊ शकतो, अन्यथा आपलं नुकसान आहे याचा विचार करावा आणि मग ठरवावं.
जनतेला काय आव्हान करायला?
जनतेला आवाहन करणार जी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका अग्रेसर आहे. तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमची शाखा आहे. आमच्या शाखेतल्या शाखा अध्यक्ष, शाखेतली जी माणसं कामं करणारी आहेत, परत या वेळेत दोन्ही वेळेला पंढरपूर लोकसभा मतदारसंघ असताना आठवले साहेबांच्या खासदार फंडातून तालुक्यामध्ये असं एकही गाव नाही की जिथं खासदार फंडातला निधी पोचलेला नाही. मग ते टेलिफोनच्या माध्यमातून असो, कुठल्याही माध्यमातून असो, पाक गॅस शेगड्या देण्यापासून ना का गॅस कुपन देण्यापासून भरपूर योगदान दिलेलं आहे. असं एकही खेडेगाव नाही आहे की जिथं समाज मंदिर, मंदिर, तालीम याला खासदार फंडाचा निधी दिलेला नाही. हा सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही यांच्या विरोधात जी भूमिका घेणार ती प्रत्येक जनतेला किंवा मतदाराला किंवा आमच्या कार्यकर्त्याला उद्देशून सांगणार की बाबा आपल्याला इथं अपमानकारक वागणूक दिलेली आहे, कार्यकर्त्याला आपला विचार केलेला नाही आहे, याचा तुम्ही विचार करावा आणि निर्णय घ्यावा.